नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील चोवीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे बावीस आणि तेवीस जून दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिकान बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये जोरदार बदल झाला असून भारताच्या पूर्व भागापासून ते उत्तर प्रदेशापर्यंत मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा सध्या या भागामध्ये सक्रिय असून आज तारीख बावीस जून दोन हजार चोवीस तर आज संध्याकाळपर्यंत मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा आणखीन सक्रिय होऊन या भागामध्ये जोरदार पाऊस कोसळणार आहे. काही भागात जोरदार तर काही भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असणार आहे. तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर आज तारीख बावीस जून दोन हजार चोवीस तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा जोर हा केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागात दुपारपासून मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक या भागात हलका मध्यम राहील. आंध्र प्रदेशाच्या बहुतांश भागात दुपारपासून ढगाळ स्थिती राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाज हा विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला या बऱ्याच ठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच दुपारनंतर महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज हा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये असणार आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, भाटाडी, भद्रावती, वणीकायर, कुगस रोड या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, कजवाली मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरला हलका पाऊस राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा, एटापल्ली इकडे मध्यम हलका पाऊस राहील आणि भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे हलका मध्यम पाऊस राहील. गिरवाडा, पराकोट, कापसी, पंकजनून ढगाळ स्थिती राहील, पावसाची शक्यता नाही. चामोर्शी, घोट आणि सावलीला मध्यम स्वरूपात राहील. मूल, सावली, राजोळी, वलनी, सिंदेवाही इकडे हलका मध्यम राहील. लगतचा परिसर अरमोरी, तेसिंग, दिगोरी, किमटी, मेदा दुपारपासून या भागात ढगाळ स्थिती राहील. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देवरी, चिंचोला, आमगाव, गोंदिया, तुमसर, टिरोडा हलक्या सरींचा अंदाज आहे. लांजीला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रानी, कोलेगाव, बोनगाव हलका मध्यम राहील. अडाईल, गोतंगाव, उमरेड, पावनी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी या भागात हलक्या सरींचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. नागपूर जिल्ह्यात नागपूर, हिंगणा, धामणा, डोरली, कमळेश्वर हलका पाऊस राहील. उमरी, सावरनेरला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बोरी, कोकाटी, दुतीवाडा, कोडाली, काटोलला हलक्या मध्यम सरींचा अंदाज हा दुपारपासून बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, देवळी, कोल्हापूरला मध्यम स्वरूपात राहील. हिंगणघाटलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, दुर्ग, पिंपरी, वडनेर, वाडकी, पुणे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आर्वी, वडोणा, लाडगड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. जोरदार पावसाचा अंदाज हा यवतमाळ जिल्ह्यात राहील. यवतमाळ, नेर, लाटकेट, दारव्हा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अरणी, डाणे, साक्री, चोंडीलाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटंजी, करंजी, मोहाडा, पांढरकवडा, गोमूत्री, धनोरा, पटणबोरी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच पावसाचा अंदाज हा माहूर आपला जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी दुपारपासून बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्याकडे काही भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, नांदगाव, कोंडेश्वर मध्यम स्वरूपात राहील. धामणगाव, चांदूरगाव रेल्वे या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धामणगाव, आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काठी, जळखेडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मोर्शीला जोरदार स्वरूपात राहील. अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आसेगाव आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील आणि मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्यात अकोला, बोरगाव म्हणजे इकडे जोरदार स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूरला हलका मध्यम राहील. अंद्रुणा, पात्रोडालाही जोरदार स्वरूपात राहील. अकोट, हिरवाखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि आसपासच्या भागामध्ये हलका मध्यम पावसात दुपारपासून बघायला मिळणार आहे. तसे बुलढाणा जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही, तर हलका मध्यम पाऊस हा मोटाला, पिंपरी गवाली, खामगाव, शेवगाव तसंच लगतचा परिसर अंद्रुणा, पात्रोडा, फलसी, जळगाव जामोद या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा दुपारपासून बघायला मिळणार आहे. तसे हिंगोली, वाशिम, नांदेड भागाला इकडे ढगाळ वातावरण राहील. लातूर जिल्ह्यातही ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज दुपारपासून फारसा नाही. धाराशिवकडे ठिकठिकाणी भाग बदलत हलका मध्यम पाऊस राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर हलका पाऊस राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे आणि पुणे जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अहिल्यानगरकडे ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. दुपारपासून पालघर, मुंबई, कल्याण, डोंबिवली, नाशिकचा परिसर ढगाळ वातावरण राहील. उत्तर महाराष्ट्रातही जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ स्थिती दुपारपासून बघायला मिळणार आहे. तर सायंकाळनंतर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज राहील तर सायंकाळनंतर जबरदस्त पावसाचा अंदाजा विदर्भात भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. तर जोरदार पावसाची शक्यताही नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज असणार आहे. तर गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा तुमसर, तिरा, चांगझरी, लांजी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यातही जोरदार पावसाचा अंदाजा लखनी, साकोली, संग्रहणी, अडाईल, गोथंगाव, उमरेड, पावनी या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मपोली जोरदार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमलेश्वर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. चंद्रपूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चिमूर, ब्रह्मपुरी तसेच गडचिरोली जिल्ह्याचा परिसर, वलनी, सिंदवाई, दिगोरी, किमटीमेदा, देसिंग, आरमोरी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे इतर भागात चंद्रपूर, गडचिरोली इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात ठिकठिकाणी भाग बदलत मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, पालघर, नाशिक या भागात हलका पाऊस राहील. सोलापूर, सांगली, सातारा या भागात हलका पाऊस राहील आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूरला हलका मध्यम राहील. तर जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलक्या मध्यम पावसाचा जोर सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे वर्धा जिल्ह्यातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम, हिंगोली, नांदेड, वाघाला, परभणी इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात जास्त पावसाचा अंदाज राहील? जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड वाघाला, हिंगोली, वाशिम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकोला, बुलढाणा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मात्र अमरावती, नागपूर आणि भंडारा आणि वर्धा या जिल्ह्यामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. चंद्रपूर जिल्ह्यातही मध्यरात्रीच्या दरम्यान उत्तर भागात आणि गडचिरोली जिल्ह्याच्याही पश्चिम भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.